S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पत्रकारांच्या निवाऱ्यासाठी आणि संरक्षणासाठी महाराष्ट्र सरकार असणार का प्रयत्नशील? सविस्तर वृत्त असे, महाराष्ट्र राज्यातील अनेक प्रकारचे पत्रकार हे आपला जीव धोक्यात घालून बातमीदारी करत असतात. त्याच अनुषंगाने त्यांच्यावरील हल्ले, रोजंदारीचा प्रश्न, निवाऱ्याचा प्रश्न असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातील पत्रकारांना भेडसावत असतात. परंतु इमानी इतबारे आपला कर्तव्य पार पाडणाऱ्या लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. दर पाच वर्षांनी सरकार येते, सरकार जात असते. कित्येक आश्वासने ही जनतेला दिली जातात, त्याचप्रमाणे पत्रकारांनाही दिली जातात. गेल्या पंधरा वर्षांपूर्वी तत्कालीन सरकारने मजेठिया आयोग लागू करणार असे देखील प्रतिपादन केले होते, परंतु तो आयोग कागदोपत्रीच राहिला. याची देखील कुठल्याही शासनाने किंवा सरकारने दखल घेतली नाही. पत्रकार हा समाजातील आणि प्रशासनामधील महत्त्वाचा दुवा असल्याकारणाने महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांसाठी राज्य सरकारने काहीतरी ठोस निर्णय घेऊन एखादी योजना अंमलात आणून पत्रकारांसाठी निवाऱ्याचा प्रश्न सोडावा. कारण अशी अनेक गव्हर्नमेंट क्वार्टर्स हे रिकामे पडले असून त्याचा कुठलाही उपयोग हा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी होत नाही. अशा क्वार्टर्समध्ये कुणीही राहत नसल्याने हे धूळ खातच पडले आहेत. याचा उपयोग पत्रकारांच्या निव निवाऱ्यासाठी व्हावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. दरम्यान यावेळी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमा हिरे यांच्याशी बातचीत केली असता ते या प्रश्नाला शासन दरबारी मांडून चर्चा करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. एस पी न्यूजसाठी नाशिक ब्युरो. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.